आहे. बघत आहात तुम्ही वैजापूर नगरीमधून लाईव्ह दृश्य.
का काय खोला नाही, थोडा वेळ द्यायला, थोडा वेळ. कसं आता वैजापूर आले, पाच दहा मिनटं.
थांबा, थोड्यासाठी कशाला करणार का काढायचं?
हम्म? काढा काढा, थोडा वेळ काढा. आता लाईव्ह जायचं, आता लय महत्वाचं आहे.
Alexa,
काय झालं का आता मेन लाईव्ह जायचं आणि main Mobile पकडतो आम्ही.
open the sky rope.
To control a video device with your voice, you need to connect it first. In the Alexa app, go to Settings, and then T V and Video to get started.
काढा हो इकडे थोडंसं. तिथे जागा तिकडे. काय ना, मेन आता वैजापूर आले.
थोडं थांबा, उतर द्या ते आणखीन दाबा.
आपली गाडी लय मागं पडली, आता पुढं पुढं.
शिवड्या.
काय बरं
तसं.
मोबाईल. हे आहे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा. वैजापूरमध्ये यांचं जंगी स्वागत आपण पाहू शकता मित्रांनो. आपण पाहू शकता कसे लोक जमलेले आहेत. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत चालू आहे वैजापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकामध्ये.
बोला.
त्या माग घातलंय.
हा, ओय भैया, ओय, खाली बस ना, खाली बस ना, खाली बस ना. काय झालं? हा हा कुठं? अरे हो, हे गाडी गेल्यावर ऑफिसला आला पडतं. हा हा, पकड, तुला बोल, काय बोलायचं आता?
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण आहोत वैजापूर येथे. बघत आहात लाईव्ह दृश्य थेट ओम पाटील आंतरवालीकर या चॅनलवरून. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यासाठी तमाम मराठा बांधव वैजापूर तालुक्यात बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. पाटलांचं जंगी स्वागत.
होय? त्या गाडीत भाऊ चप्पल घेऊन गेला गेले काय आता
पाटलांचा ताफा वैजापूरमध्ये पोहोचलेला आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूरमधून.
माझ्या पण त्याला. ए दादे होय,
अय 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 होतं खाली खाली होय खाली होतं खाली. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूर मधून. वैजापूरमध्ये संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
हे काय इथं आम्ही अध्यक्ष लागेल जरा
संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हे लाईव्ह आपण कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचंय.
तुम्ही नका करू.
एक मिनिट जाऊ मी बाहेर. हा
गाडी गाडी तिकडे गाडी.
संघर्ष योद्धे मराठा संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे थेट वैजापूरमधून लाईव्ह बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. अनेक मराठा बांधव सत्कार करण्यासाठी, पाटलांचा सत्कार करण्यासाठी उभा आहेत. बघत आहात आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचंय.
पाटील लवकरच येवल्यामध्ये पोहोचतील. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगा.
होय, बोलायले काही.
बोलायलेत काय?
गाडीतून खाली उतरून बोलायले तर माणसं इथे.
आपण थेट लाईव्ह दृश्य बघत आहात. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे वैजापूर तालुक्यात पोहोचलेले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूरमधून. फुल तुफान गर्दी आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूर तालुक्यातून. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूरमधून. उघडा हो. ओ निघालेत का दादा? बसले का? उदय सर, पाटलांचा सत्कार करण्यात येत आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूरमधून. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघत आहात लाईव्ह दृश्य तुम्ही थेट वैजापूरमधून. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे मराठा बांधव, पाटलांच्या ताफ्यातील मराठा बांधव, हे आहेत संभाजी देशमुख आणि हे आहे अजय शिंदे. तो गेला इथून, तो बसला पुढल्या गाडीत. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचा ताफा वैजापूरमधून निघलेला आहे. बघत आहात तुम्ही वैजापूरमधून लाईव्ह दृश्य.
आपण पाहतोय सध्याचं अपडेट आहे. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचं वैजापूर या ठिकाणावरून आपण निघालेलो आहोत आणि हे सर्व दृश्य आहे आपण पाहताय की प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये आपण सध्या कुठून लाईव्ह पाहताय, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे.
वैजापूरमध्ये पाटलांचं जंगी स्वागत झालेलं आहे.
वैजापूर या शहरातून आताचं लाईव्ह अपडेट आपण पाहतो आहे. येवल्याकडे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील निघालेले आहेत आणि आपल्या सर्वांपर्यंत हे फुटेज पोहोचवण्याचं काम करतोय.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूरमधून.
आपल्या या चॅनलच्या
संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पाटलांच्या ताफ्यातील प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर भेटले जाईल.
हल्ला बोल या ठिकाणी होणार आहे वैजापूरमध्ये. कसा असणार आहे याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण आपल्या सर्वांपर्यंत लाईव्ह
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट वैजापूर तालुक्यातून. हे आहेत वैजापूर तालुक्यातील मराठा बांधव.
धन्य धन्य म्हणे तुका.